रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आता फक्त ओबीसी ओबीसीच्या जा जागावर उभं राहणार नाही तर ओबीसी सगळ्या ठिकाणावर ओबीसीचे उमेदवार उभे करणार आणि ओबीसी ओबीसीला ला मतदान करायला सांगेल प्रसंगी ओबीसी एस सी एस टीला मतदान करायला सांगेल पण आमचं आरक्षण गेलंय ही भावना आम्ही ओबीसीच्या शेवटातल्या शेवटच्या घटकापर्यंत आम्ही पोहोचवणार

आणि ओबीसीना आम्ही त्या जे आरच्या त्या गवर्नमेंट रिझोल्युशनच्या विरोधामध्ये जागं करतो आहोत की त्या गव्हर्नमेंट रिझोल्युशनद्वारे या महाराष्ट्रामधल्या ओबीसीचे हक्क अधिकार आणि आरक्षण पंचायतराजमधलं संपलेलं आहे जरांगी म्हणतात की ओबीसी म्हणजे मराठा समाजाला विरोध करणाऱ्यांना पाहिजे अशी पाठिंबा देणाऱ्या माणसांना आम्ही पाडणार जरंगे दहा टक्क्यांची भाषा बोलतोय आम्ही पन्नास साठ टक्क्यांची भाषा बोलतोय त्यामुळे कोण कोणाला पाडल कारण इथं हेड काउंटला आणि इथं लोकसंख्येला मतदानाच्या पेटीमधनं बॅलेटला किंमत आहे त्यामुळे इथल्या आमदारांनी खासदारांनी जरंगेला पाठिंबा देणाऱ्यांनी हे ध्यानात ठेवावं की ओबीसीच्या मताचा अधिकार अजून शाबूत आहे जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आम्ही जरांगेसारख्या माणसांना हा ठीक आहे ते संघटित आहेत आम्ही असंघटित आहोत हे आव्हान आमच्यासमोर आहे पण आम्ही असंघटित माणसांना जर संघटित करू शकलो तर ज्याने ज्याने जरंगेला पाठिंबा दिला ते सगळे सगळे स्वतः प्रायश्चित्त घेतील माती खातील की आम्ही जरंगेला पाठिंबा देऊन आम्ही खूप मोठी घोडचूक केली त्या ठिकाणी सगळीकडे सभा घेणार आहोत त्या त्यांचे नावं घेऊन आम्ही बोलणार आहोत ऑडिट होणार त्यांचं मग ते शरद पवार असोत की टोपे असोत की अजून कोण असो ते भाजपा मधले असोत की शिवसेनेमधले असोत की काँग्रेसमधले असोत की राष्ट्रवादी आहोत ओबीसी ओबीसी ला मतदान करेल ओबीसी एससी अथवा एसटीला ला मतदान करेल स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि नवीन ओबीसी मुळे कुठेतरी जुन्या ओबीसी अन्याय हो। त्यांच्या स्पर्धेमध्ये मूळ सामाजिक न्यायाच्या प्रत्यक्ष मधल्या मध्ये असलेला ओबीसी टिकू शकत नाही अरे राज्यकर्त्या आमदाराच्या खासदाराच्या चेल्याच्या विरोधामध्ये गावातला सुतार लोहार कुंभार परीट बेरड बेडर रामोशी मेंढपाळ वंजारा बंजारी हे कसे टिकतील आणि तिकीट तरी कोण देतील आणि भले तिकीट जरी दिले मूळ ओबीसीला आम्ही तिकीट देतोय पण त्याचा पराभूत करण्याचा प्लॅन इथली लोक करतील आणि ओबीसीचं प्रतिनिधित्व पंचायत मधनं आज संपलेलं असेल आणि उद्या विधानसभा लोकसभेमधलं पूर्णतः संपलेलं असेल चार्णा जरांगे पटलाला एकच सांगणार आहे चौऱ्याण्णवचा जे आर तू जर रद्द करायला गेला तर त्याचा परिणाम देशभरामधल्या ओबीसीवर होतो आणि देशभरामध्ये मग जरांगेची जात दोन टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या त्यांची नाही देशभरातला ओबीसी जर एकदा पेटून उठला तर जरांगी नावाचं फाळकूट फाळकूट दादा गावगल्लीतला त्याचं काय होईल याची कल्पना तुम्ही करा दोन टक्क्यातून बाहेर काढण्याची भाषा करणार टक्क्यात सोडाव काय विषय काय आहे की जे चौऱ्याण्णवच्या मंडल आयोगाच्या जे आर ला हो। है जो चॅलेंज करायचं म्हणतोय त्या जरांगीची देशभराच्या लोकसंख्येमध्ये किती संख्या आहे पण एक होईल नक्की जरांगी आमचं आरक्षण काढून घेतील किंवा आमच्या आरक्षणात त्यांनी धुडगूस घातलाय पण आम्ही मात्र आमदारकीचं आणि खासदारकीचं सगळं आरक्षण म्हणजे सगळे जागा आम्ही पाडू आणि ओबीसीच्या माणसांना निवडून द्यायचा प्रयत्न इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही निश्चित करू केला अजितदादांचे आहेत विखे पाटलांचे आहेत हर्षवर्धन पाटलांचे आहेत पवारांचे आहेत किती लोकांचे सांगू ज्यांना रिपीट आगेन नागेन आमदार खासदार आम मंत्री आमदार खासदार मंत्री महसूल मंत्री गृहमंत्री कृषी मंत्री केलं त्या माणसाने दारूचे कारखाने चालवले समतेच चा तत्व महाराष्ट्राचं फुले शाहू आंबेडकरांचा सामाजिक न्याय या कारखानदारांच्या वायनरी मध्ये त्याचं गळप करून टाकलं या लोकांनी आमच्या हक्काधिकारांचं आम्हा आम्हा एका माणसानं जर सामाजिक न्यायाची भाषा बोलली तर त्याला कारखान्याच्या धुराड्यामध्ये घालण्याचं काम इथल्या कारखानदारांनी केलंय कुठला सामाजिक न्याय कुठलं आरक्षण कुठला विजयंती कुठलं पाल उचल पाल पुढच्या गावाला चाल कुठल्या भटक्याला घर तर मिळालंय का त्यामुळं हे ही तात्विक लढाई ही खूप मोठी क्रांतीची लढाई कारखानदारांना कारखानदारांच्या दरोडेखोरांच्या टोळीला आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये धडा शिकवू हे खूप मोठ्या धैर्यानं आणि खूप मोठ्या धाडसानं मी महाराष्ट्रासमोर बोलतो वंजारी समाजाला दिलेल्या दोन टक्के आरक्षण काही दिवसापूर्वी दरंगे काही बोलतील कधी एवलावाल्याच्या विरुद्ध बोलतील कधी धनगर बांधवांच्या विरुद्ध बोलतील कधी कुणाच्या बद्दल बोलतील आम्हाला फरक पडत नाही आम्ही मंडल आयोगाच्या समर्थनार्थ वाचवण्यासाठी रस्त्यावरचा खूप मोठा लढा या महाराष्ट्रात उभा करू सतरा तारखेला देशात लोकशाही आहे का हुकुमशाही अजून कुठला माईचा लाल या देशामध्ये लोकशाही ज्या दिवसापासून आम्ही स्वीकारली तेव्हापासून इथल्या व्यवस्थेला चॅलेंज करणारा एकही माईचा लाल अजून पैदा झालेला नाही त्याच्या बापाची जागिरी आहे का बीड म्हणजे बीडचा सात बारा यांच्या नावावर आहे का आम्ही काही खाजगी प्रॉपर्टीत अतिक्रमण करतोय का अरे आम्ही लोकशाहीमध्ये राहतोय लोकशाही मार्गाने जर आम्ही मेळावा घेत असू आम्ही संवाद साधत असू आडवणारे हे कोण आणि ह्याने आम्हाला बीड मध्ये अडवलं मध्ये आम्ही राहत नाही का आणि मग आम्ही यांना दुसरीकडे अडवायचं का मग काही बोलतात बरळतात चाले अगदी दोन तीन दिवसा खाली जरांगे पाटलांची भेट घेतली विखे पाटलांनी विखे पाटील असं म्हणाले की भुजबळांनी जी आरचा विरोध करणं सोडून नाही विखेंची भाषा शिकायला जरांगींची भाषा शिकायला विखे पाटील आले कारण ग्रामीण अस्सल ठेवणीतल्या गावरान भाषेमधल्या कमरेखालचे शब्द प्रयोग विखे पाटील सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला कारखानदाराचा सुपुत्र ज्याच्या घरामध्ये सत्ता लक्ष्मी पाणी भरते त्याला काय माहिती शिव्या बिव्या गावरान त्या शिव्या शिकायला त्या शिव्यांचा अर्थ समजून घ्यायला विखे पाटील कारण आता विखेच्या तोंडामध्ये जरांगीची भाषा पण ते म्हणतात की विरोध करणं भुजबळांनी सोडून द्यावा मग काय करावं गुलामी स्वीकारावी विखे पाटलांची विखे पाटलांची गुलामी स्वीकारावी का आम्ही काय बोलते सव्वा तास चर्चा झाली सव्वा तासामध्ये ते म्हणी वाक्प्रचार शिव्या याच ते ट्रेनिंग घेत होते विखे पाटील कारण विखे पाटलांना शिव्या वगैरे कसा येणार बिचाराला त्यामुळे जरांगी पाटलांचं ट्रेनिंग घेतील कारण आता बघा प्रत्येक विखे पाटलाचं वक्तव्य मराठा समाज मराठा समाजाने विरोध केला का मग ओबीसीने कधी मराठा समाजाला विरोध केला आता तरी केलाय का एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण दिलंय ईडब्ल्यूएस एस आम्ही विरोध केलाय का पण सामाजिक मागासांच्या आरक्षणामध्ये जर राज्यकर्ती जमात आली तर या बलुत्या आलोत्यांचं भटक्यांच्या स्पर्धेमध्ये ते टिकू शकत नाहीत हे सामाजिक न्यायाचे तत्व नाही का विखेरला काय इथले भटके ओबीसी माळी धनगर वंजारी बंजारा मतदान करत नाहीत का या विखेंना मला वाटते विखे इनमिन तीन अगोदर असायचे आता विखे राजकारणात उरणार नाहीत विखे आता सार्वजनिक निवडणुकामध्ये पराभूत झालेले असतील हे मी आज बॉन्ड पेपरवर लिहून देतो काय काय बंद दाराड शिकावे लागतात ना शिव्यांचा अर्थ शिकायला त्यांना अंतर्वली सराटीला आता कोणी येत नाहीत विखेशिवाय विखे एक मला वाटतं तीन माणसं होती माझ्या माहितीप्रमाणे तीन माणसांनी जरांगीला जरांगेकडे शिकवणी लावली विखे पाटलांनी आणि त्या शिकवणीद्वारे इथून पुढच्या कालावधीमध्ये आता विखे पाटील जरांगीच्या भाषेत बोलतील जबाबदार याला प्रमुख जबाबदार जेवढे जेवढे आमदार आहेत जेवढे जेवढे खासदार आहेत जेवढे जेवढे मंत्री आहेत जेवढे जेवढे पक्ष आहेत जेवढे जेवढे जरांगीना पाठिंबा देत आहेत ते सगळे जबाबदार आहेत ओबीसीच्या बाजूने कोणीही नाही अगदी व्यवस्था सुद्धा आमच्याकडं चौथीचं लेखरू म्हणून बघते की काय अशी आम्हाला दाट शक्यता वाटायला लागली कारण येऊ घातलेल्या महिन्यात दीड महिन्यात पंचायत राज्या निवडणूक आहेत डायरेक्ट बी इफेक्ट आहे ओबीसी सोशल जस्टिस पण त्याच्याकडंसुद्धा आमची न्याय व्यवस्था सुद्धा त्याच्याकडं कर दुजाभाव करायला लागले कारण आमचं हिअरिंगच होत नाही फेटाळूनच लावलं जातंय मग महाराष्ट्र शासनाला ॲपिडेच द्या म्हणतंय द्यावं ना ॲपिडेव्युट महाराष्ट्र शासनानं त्यामुळे न्यायव्यवस्था सुद्धा आम्हाला चौथीचा चौथीच्या लेकराप्रमाणे बघायला लागली की अशा मला शंका यायला लागली सन्माननीय न्यायव्यवस्थेचा आदर राखून